ए, कोणी कॅमेरा खाली घे नाही मित्रा.
अधिकाऱ्यांवर पण एक प- प्रकारचा धाक होता आणि त्यांनाही काम करण्याची मोकळीक देखील होती. ते एक छान वातावरणात काम करत होतो आम्ही. त्यामुळे लोक कौतुक करतात. जिथे गेले तिथे लोक सांगतात की हा रस्ता तुम्ही दिला आहे, हे योजना तुम्ही आणली आहे. तुम्ही जर आज बीड जिल्ह्यामध्ये शहरामध्ये फिरलात तर सगळ्या वास्तू, जिल्हा परिषद असेल, सिव्हिलची वास्तू असेल, नवीन प्रशासकीय इमारत असेल, ह्या सगळ्या वास्तू मी माझ्या पालकमंत्रीपदाच्या काळात आणलेल्या आहेत. पण ह्या सगळ्या बरोबर विकास हा कधीच पूर्ण होत नसतो. पण मला असं वाटलं की विकासासाठी जसं एखादं हेलिकॉप्टर लँड करायचं असेल तर हेलिपॅड पाहिजे, तसं विकास जर आपल्याकडे आणायचा असेल तर आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे. त्याच्यासाठी नॅशनल हायवे पाहिजेत, रेल्वे पाहिजे आणि इथे रो रोडचं चांगलं जाळं पाहिजे, जे आपण करण्यात यशस्वी झाले. मी बीड जिल्हा, मी नाही, सर्वांनी मिळून ते केलेलं आहे. तर यशस्वी आम्ही झालेलो आहोत त्याच्यामध्ये. आता माझी एक छोटे दोन तीन इच्छा आहेत. एक मोठा उद्योग यावा बीड जिल्ह्यामध्ये, किमान दहा हजार युवकांना इथे रोजगार मिळावा अशी माझी एक स्वप्न आहे माझं. त्याच्यामुळे इथला जो स्थलांतरित होणारा मजूर आहे त्याचा प्रश्न मार्गी लागेल आणि हे इन्फ्रास्ट्रक्चर झाल्यावर एखादा उद्योग येईल असा मला विश्वास आहे. एक मोठं हॉस्पिटल व्हावं, खास करून कॅन्सरच्या इलाजाचं, कारण मी रोज माझ्याकडे किमान सात ते आठ कॅन्सर पेशंट येतात. कोणी बार्शीला, कोणी संभाजीनगरला, कोणी मुंबईला जातं आणि त्यांची खूप हेळसांड होते पेशंट्सची. तर एक केमोथेरपी आणि फॉलोअप इथे असावं, तर त्या धर्तीवर एक हॉस्पिटल असावं. मी तर अशी पी एम ओला पण विनंती करणार आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे सुविधा असणं आवश्यक आहे आत्ताच्या प्रदूषणाच्या काळात. आणि एक चांगलं मोठं अद्ययावत मेडिकल कॉलेज अजून एक गरज आहे माझ्या जिल्ह्याला, ते असावं असं मला वाटतं.